विधानसभा निवडणूक आचारसंहिता कालावधीत स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्याकडून कारवाई करत कराडमध्ये एक पिस्तल हस्तगत करण्यात आले असल्याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, मौजे तांबवे, तालुका कराड गावच्या हद्दीत एक व्यक्ती पिस्तल घेऊन संशयितरित्या फिरत असल्याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कराड परिसरात पेट्रोलिंग करत फिरत असताना मिळाल्या बातमीदाराच्या वर्णनाप्रमाणे एक व्यक्ती तांबवे गावातील कोयना नदीच्या पुलाजवळ थांबलेला दिसून आला. पथकास शंका आल्याने त्याला जागीच पकडून त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तल, एक जिवंत काडतूस असा एकूण 75,200 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. सदर युवकाविरुद्ध कराड तालुका पोलीस ठाण्यात शस्त्रबंदी व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सौरभ उर्फ SK Madhukar Kamble, वय वर्ष 21, राहणार साजूर, तालुका कराड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे.